सावंतवाडी संस्थान 365 खेडेगावांचा मालक व रक्षणकर्ता म्हणून श्रीदेव उपरलकर देवस्थानची ओळख आहे. सावंतवाडी संस्थानच्या 350 वर्षाच्या कालखंडात व देवस्थानच्या महाराजांचे श्रद्धास्थान होते. त्यानंतरही आज तगायत या देवस्थानची ओळख भक्तगणात नवसाला पावणारा किंवा रक्षण करणारा देव म्हणूनच आहे. श्रीदेव उपरलकर देवस्थानची ओळख सर्वदूर असल्याने या मार्गाने जाणारे वाहनचालक वाहन थांबवून नतमस्तक होऊनच पुढे जातात. सुंदरवाडी म्हणजेच आजची सावंतवाडी हे शहरच मूळचे चराठा गावची वाडी असेच मानले जाते. सावंतवाडी संस्थानांच्या भोसले घराण्याने ओटवणे गावातून चराठा गावाच्या वाडीला म्हणजेच आजच्या सावंतवाडीला दरबार हलवला. नंतर हे शहर गेल्या 350 वर्षात अनेक नावाने ओळखले जाऊ लागले. त्यात सुंदरवाडी व सावंतवाडी या नावांचा उल्लेख मोठ्या अभिमानाने केला जातो. 365 खेडेगावांचा मालक म्हणून श्रीदेव उपरलकर देवस्थानला ओळखले जाते. त्यांच्या शिवशंकराचा अंश असल्याची कथाही सांगितली जाते आणि त्यावर लोकांचा विश्वास आहे. या देवस्थानच्या श्रद्धेमुळे अनेक भाविकांचे रक्षण झाल्याच्या कथा आहेत. मोती तलावाकाठी राजधानी बसवण्याच्या वेळी 4 सीमारक्षकांची नेमणूक राजघराण्याने केली. उपरलकर, माठेवाड्यातील दिंडीकर, सालेवाड्यातील काजरेकर आणि गरडीतील हेळेकर हे 4 सीमारक्षक उपरलकर शंकराच्या आद्यदेवतांचा अंश मानले जातात. श्रीदेव उपरलकर देवाकडे 365 खेड्यातील चाळे सुपूर्त आहेत. 365 खेड्यातून त्यावेळचे दांडेकर व प्रमुख गावकरी मंडळी बकरा अगर कोंबड्याचा सांगड, एक नारळ व पानाचा विडा घेऊन वाजत गाजत येत. त्यावेळच्या राजांच्या हस्ते या देवकार्याचा सोहळा होत असे. प्राणीबळी देण्याची ही पद्धत बापूसाहेब महाराजांनी बंद केली अशी एक माहिती दिली जाते. संस्थानांवर गनिमांचा हल्ला झाला. संस्थांची त्यांना प्रतिविरोध करण्याची तयारी नव्हती. त्यामुळे तत्कालीन राजे आबासाहेब देवपूजेसाठी श्रीदेव पाटेकरांकडे बसले होते. सेनापती दळवी यांनी गनिमांच्या चढाईची हकीकत त्यांच्या कानी घातली. राजेसाहेबांनी दळवींच्या हातात नारळ दिला व उपरलकराकडे गाऱ्हाणे घालून नारळ फोडण्यास सांगितला. सेनापतींनी तसे करताच गांधील माशांचे मोहोळच्या मोहोळ उठून त्यांनी शत्रूशी दाणादाण उडून दिली. ही एक कथा. श्रीदेव उपरलकर देवाच्या कृपेने त्या काळी सैन्य पळवण्यात खेमसावंत यशस्वी झाले. त्यावेळी ओटवणे येथे कौलप्रसाद घेतला. त्यावेळी श्रीदेव उपरलकर यांनी मी या संस्थानातून जाणार नाही असे सांगितले. तेव्हा संस्थानांच्या 365 खेड्यांचा मालक म्हणून जबाबदारी उपरलकर देवाने घेतली अशी आख्यायिका आहे.
सावंतवाडी संस्थानाच्या स्थापनेनंतरच्या 25 वर्षाच्या काळातील हे उपरलकर देवस्थान आहे. 365 खेडेगावांचे रक्षण करणाऱ्या शंकराचा शिवगण म्हणून मानल्या जाणाऱ्या उपरलकरास कोंबे देण्याची प्रथा आहे. या देवस्थान शेजारी एक तळी आहे, म्हणजेच विहीर आहे. या देवस्थानच्या जवळ उपरलकर स्मशानभूमी आहे. तेथे मृत व्यक्तीस अग्नी दिल्यानंतर क्रियाकर्म या तळीजवळ केले जायचे. त्या काळात पाणी पिणे अवघड होते, म्हणून वनखात्यात नोकरीला असणारा आप्पा भेंडे यांनी ही तळी बांधली. त्याच शेजारी पत्नी काशीबाई स्मरणार्थ दिवाकर रामचंद्र भेंडे कट्टा पेंडूर शके 1814 मध्ये तळी बांधल्याचा एक खांबावर उल्लेख आहे. सन 1992 मध्ये प्रभाकर मसूरकर यांनी तळीचे दुरुस्तीचे काम केले. श्रीदेव उपरलकर मूर्ती प्रभाकर मसूरकर यांच्या खर्चाने दादा चव्हाण यांनी बांधली. या देवस्थानात दर रविवारी व बुधवारी सावंतवाडी शहरासह आजूबाजूच्या गावातील भक्तगण, त्यात महिला, पुरुष, मुलेही येतात. श्रीदेव उपरलकर देवस्थानची आख्यायिका जेवढी मोठी आहे त्यापेक्षाही हाकेला किंवा नवसाला पावणारा देव किंवा प्रसंगाला अदृश्य स्थितीत सहकार्य करणारा देव म्हणून ओळख आहे.
हे सावंतवाडी संस्थान आहे. या सावंतवाडी संस्थानचे अधिपती म्हणून उपरलकर देवस्थान हे राजशाहीपासून चालत आलेलं आहे. ज्यावेळी हा रत्नागिरी जिल्हा होता त्यावेळी जिल्ह्यामध्ये पूर्वी जे राजे लोक होते त्यावेळी यांच्यावर आक्रमण करण्यासाठी इंग्रज आले होते. इंग्रजांनी येताच हे आपले राजेसाहेब बापूसाहेब महाराज, तिथे असणारे त्यांची सेनापती, अन्नता असणारे त्यांचे ते रक्षण करते होते. त्याप्रमाणे त्यांचे जे कोण सहाय्य करणारे होते त्याप्रमाणे बापूसाहेब महाराज म्हणजेच आपले राजे यांना जाऊन त्यांनी सांगितलं की असं असं इंग्रज येत आहेत आपल्यावर लढाई करण्यासाठी. मग त्यावेळी बापूसाहेब महाराज पाटेकरच्या पूजेला बसले होते. मग त्यांच्यानी त्या सेनापतीला सांगितलं, त्यांच्या हातीत नारळ दिला, जा उपरलकर देवस्थान त्या पायरीवर नेऊन ठेव, ते देवस्थान देव देव उपरलकर महाराज जे काय असतील तिथे बघतील. मग ह्या चौकडीतून दोन पाषाण आहेत, ह्या पाषाणातून गांजील मासे उठले. इंग्रजांवर त्यांच्यानी आक्रमण केलं. आक्रमण केल्यानंतर काही इंग्रज पळाले, काहींना त्या ठिकाणी त्रास झाला, तिथल्या तिथे ते चक्कर येऊन बी असे त्या गांजीलमध्ये आक्रमण पडले. मग त्यावेळी तिथे असणारं त्यांचं जे तोफा होत्या, काही लढाऊ वस्तू होत्या, तरवाल ढाल, हे आमचे सेनापती जाऊन तिथून परत ते तिथून उचलून आणून राजवाड्यामध्ये ठेवले. तर आज त्या ठिकाणी राजाचं रक्षण, रत्नागिरी जिल्ह्याचं रक्षण आज या उपरलकर महाराजांनी केलं, अशी आख्यायिका आमच्या ऐकवात आहे, वाडवडिलांपासून सांगितलेलं.
त्याप्रमाणे ते तिथनं जे देवस्थान आजपर्यंत चालत आलेले आहे, इथे अभिषेक पूजा होते. गुरुवार 7 फेब्रुवारी 1919 रोजी ह्या ठिकाणी मोठा अभिषेक कार्यक्रम केला जातो, भजन केली जातात, भक्तगण ह्या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित असतात आणि त्या ठिकाणी या आपल्याकडे तीर्थप्रसादाचा कार्यक्रम होतो. काही भक्तगणांचे जे काही इच्छा असतात, काही कुणाचे लग्नकार्य होत नसतील, काही कुणाला मुलंबाळ होत नसतील, काही कोर्ट केस असतील, बऱ्याच लोकांचे जे जे प्रश्न असतील ते इथे हाक मारल्यानंतर ते त्यांच्या कृपेने महाराज उपरलकर देवस्थान आपल्या इथे प्रत्येक भक्तगण त्यांना हाक मारतो. काही करायचं असलं तर उपरलकरांना हाक मारून तो शुभकार्यासाठी जातो आणि त्या त्या ठिकाणी त्यांच्या मनोच्छित कामं पूर्णही होतात. काही त्यांचे बकऱ्याचे कोंबड्याचे नवस असतात, तेही नवस आज फेडले जातात त्यांची कामं झाल्यावर. आणि असं हे संस्थांपासून राजशाही देवस्थान म्हणून गोवा, रत्नागिरी जिल्हा बरेच गावातून लोक उपरलकर महाराजांच्या बहुसंख्येने आज त्या ठिकाणी भक्तगण उपरलकर महाराजांचे आज उद्या उपस्थित राहणार. तिथे त्यांची जे काय नवस असतील ते भेटतील, जे त्यांचे भक्तगण असतील, काही अपेक्षा असतील ते आज त्यांच्याकडनं पूर्ण करण्यासाठी ते आज किंवा काही कामं करण्यासाठी उत्सवा दिवशी जास्त ते लाईन लावतात, त्या दिवशी कामं होताच असे भक्तगणांचे म्हणणं आणि त्याप्रमाणे त्यांची कामं होतात. आणि त्याप्रमाणे आज उद्या येणाऱ्या कार्यक्रमामध्ये आज त्या ठिकाणी तुम्ही स्वतः ह्या ठिकाणी आलात, माझ्याकडे माहिती जशी तुम्ही मागितली त्याप्रमाणे मी तुमच्याकडे सुपूर्द केली. आणि हे उपरलकर देवस्थान हे 365 खेड्याचा चाळा आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याची संपूर्ण गावोगावी त्याचं स्थान आहे. त्याला वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. काही ठिकाणी उपरलकर म्हणून होडावडा ठिकाणी उपरलकर म्हटला जातो. इथे कुणकेरी गावामध्ये उपरलकर देवस्थान म्हणून ओळखलं जातं. तुम्ही त्या बाकी इतर ठिकाणी काही ठिकाणी आज उपरलकर नावाने आज आपले ओळखला जातो. तर उपरलकर देवस्थान हे एकच आहे. संपूर्ण ठिकाणी त्याचं प्रत्येक गावामध्ये जो रक्षणकर्ता म्हणून आहे. असं संस्थानकालीन रत्नागिरी जिल्हा जो आहे तो उपरलकर देवस्थान हे संपूर्ण भक्तगणांसाठी श्रद्धास्थान आहे आणि असं ओळखलं जातं. आणि ह्या ठिकाणी आम्ही काही लोकांचे जे जे विषय असतील त्या ठिकाणी त्याला विनंती केली जाते आणि त्याप्रमाणे देवाचं त्या ठिकाणी देव त्यांची प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करतो, नवस फेडले जातात.